अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या, कोणकोणते उपाय करायचे या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तुमच्या जवळपास जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर आवर्जून उद्या कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा आपल्या जवळपासच्या केंद्रात देखील कार्तिक स्वामींचं पूजन केलं जातं, या दिवशी त्यांना पूजलं जातं, तिथे देखील कार्तिक स्वामींच्या ज्या काही सेवा आहेत त्या सगळ्या सेवा केल्या जातात. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून जो मंत्र आहे, कार्तिक स्वामी मंत्र जो आहे तो आवर्जून बोलायचा आहे. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. इथे फ्लॅश देखील होत असेल आणि तुम्हाला मी सांगितलेलं देखील आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्याचा प्रयत्न करते. आता हा मंत्र तुम्हाला 1 किंवा 11 माळी तुम्हाला करायचा आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, साधा सोपा उपाय जो केंद्रातून आपल्या आध्यात्मिक मार्गातील परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेला आहे तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ज्यांना पटेल त्यांनी घ्या, पण बघा अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी केल्यानंतर आणि साक्षात परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्याला सांगितलेल्या असतात, त्यामुळे आपण त्या केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये भरपूर असे वेगवेगळे बदल घडायला सुरुवात होतात. बघा, उद्याच्या दिवशी आवर्जून वर्षातून एकदाच करताय आणि भरपूर महिला आपल्या महिला सेवेकरी अशा आहेत, वर्षातून दरवर्षी वर्षातून एकदा हा आपल्याला संधी मिळते तर दरवर्षी त्या हा उपाय करत असतातच म्हणजे असतात. आता हा उपाय काय आहे आणि बघा वर्षातून एकदाच आपल्याला प्रत्येक महिलेला कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी भेट मिळत असतं, म्हणजे घेता येतं, तर आपण आवर्जून उद्याची ही संधी सोडायची नाही. आता जी सेवा तुम्हाला सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला करायचा आहे. चंद्रोदय म्हणजे दिवस मावळल्यानंतर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता चंद्रोदय झाले झाले लगेचच करावा का, तर असं काही नाहीये. तुम्हाला बघा जास्तीत जास्त 9, 10, 11, 11:30 पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता किंवा पौर्णिमा जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. अशा पद्धतीने चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला सायंकाळच्या वेळेस उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे, सेवा आवर्जून करायचा आहे. कारण भरपूर सेवेकरी दरवर्षी तुम्हाला माहिती आहे आता हा उपाय कोणता आहे, पण भरपूर सेवेकरी नव्याने आपल्यासोबत जोडले गेले आहेत आणि त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचावा, त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती पोहोचावी या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण भरपूर लोक असे म्हणतात की दरवर्षी हेच तेच तेच काय सांगते, पण बघा हे सांगणं देखील तितकंच महत्वाचं आहे. कारण आपल्या बघा नवीन सेवेकऱ्यांना प्रत्येक माहिती माहीत नसते आणि नवीन सेवेकऱ्यांना सेवा कशी सुरू करावी किंवा सेवा जरी सुरू असेल तर काही सेवा त्यांना माहीत नसतं, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश फक्त माझा आहे. आता बघा उद्याच्या दिवशी काय करायचं आहे तुम्हाला, आपला मुख्य जो दरवाजा आहे तो तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे, पूर्णपणे स्वच्छ करायचा आहे, क्लीन करायचा आहे, पुसून जाळे जळमाटे कुठे असेल तर काढायचा आहे, पुसून स्वच्छ करायचा आहे चांगला. आणि आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला म्हणजे कार्तिक स्वामींची जी नावं सांगणार आहेत तुम्हाला नावं अष्टगंधाने लिहायची आहेत. हो, तुम्ही दरवर्षी हा व्हिडिओ पाहता आणि तुम्हाला जर माहिती आहे ती नावं कोणती आहेत ती नावं देखील मी तुम्हाला सांगणार आहे. नावं लिहिण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या तुम्हाला मी जी नावं सांगणार आहे त्या कृत्तिकांचे स्मरण करायचं आहे सगळ्यात अगोदर आणि नंतर तुम्हाला मग आपल्याला ती नावं लिहायची आहेत. नावं लिहिण्या अगोदर स्मरण करायचं आहे. ज्या कृत्तिका तुम्हाला त्यांची नावं सांगणार त्यांचे स्मरण करून नंतर आपल्याला अष्टगंधाने आपल्याला ती 6 नावे लिहायची आहेत. आता कृत्तिका कोणकोणत्या आहेत बघा. पार्वती, संभूती, प्राप्ती, संतती, अनुसया आणि क्षमा या 6 कृत्तिका आहेत, यांचं स्मरण करायचं आहे. कोणत्या? पार्वती, संभूती, प्राप्ती, संतती, अनुसया आणि क्षमा या 6 कृत्तिकांचं स्मरण करायचं आहे. आणि नंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे, समोर नाही, मुख्य दरवाजाच्या पाठीमागे आपल्याला जी मी तुम्हाला नावं सांगणार आहे ती नावं लिहायची आहेत. मुख्य दरवाजाच्या समोर नाही, पाठीमागे तुम्हाला लिहायचे आहेत, जेणेकरून ते कोणाला दिसू नये अशा पद्धतीने लिहायचे. म्हणजे आपल्याला दिसणार दरवाजा झाकल्यानंतर, पण बाहेरच्या व्यक्तींना बाहेरून बघा, समोर लिहायचं नाहीये, बाहेर कोणाला दिसता कामा नये, मागच्या साईडला लिहायचे आहेत. आता ती नावं काय आहेत बरं बघा. कार्तिकीय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक ही नावे तुम्हाला अष्टगंधाने लिहायची आहेत आणि ही मुख्य दरवाजाच्या मागे लिहायची आहेत. कोणती नावे आहेत? कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सशुक ही नावं तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजाच्या 5 नावं जी आहेत तुम्हाला ती मुख्य दरवाजाच्या मागे लिहायची आहेत. आणि धूप, दीप, अगरबत्ती त्या नावांना दाखवायची आहे. तिथेच उभा राहून थोडंसं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा आता हे केल्यामुळे काय होतं? आता हे केल्यामुळे बघा आपल्या घरामधील जे धनधान्य आहे ते स्थिर राहतं, त्याला स्थैर्य प्राप्त होतं. आपल्या घरामध्ये कधीही कशाचीच कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान राहते आणि आपल्या घरावरती वरद हस्त कायम राहत असतो प्रत्येक देवी देवतांचा आणि कार्तिक स्वामींचा देखील. पौराणिक कथेनुसार पुराण कथेत देखील याचा उल्लेख केलेला आहे की हा जर उपाय आपण जर केला तर आपल्या घरात जे धनधान्याची कधीच कमतरता भासणार नाही आणि धनधान्याच्या मध्ये स्थैर्य देखील उत्पन्न होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे आणि ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या सेवा देखील करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या जवळपासच्या मंदिरात जाऊन देखील जी सेवा मंत्र जाप वगैरे आहे ते करू शकता. नाही जमलं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील ही सेवा, हा मंत्र जप करू शकता. आणि हा उपाय माझ्या प्रत्येक महिला सेवेकऱ्याला कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने करायचा आहे. अर्थात मासिक पिरियड सुतक विटाळ असेल तर आपण ही सेवा करू शकत नाही. मासिक पिरियडचा तुम्हाला 5वा दिवस असेल तर अर्थात तुम्ही करू शकता. पण बघा जर तुम्हाला मासिक पिरियड्स असतील तर तुम्ही दुसऱ्या कोणाकडून तरी ही सेवा करून घ्या, हा उपाय करून घ्यायचा, ही नावे लिहून घ्या. म्हणजे घराच्या बाहेरच्या व्यक्तीकडून नाही, घरातील तुमचे सासू वगैरे असेल, जाऊबाई असेल किंवा तुमचे मिस्टर असतील, तुमची मुलगी असेल, त्यांच्याकडून तुम्ही ही नावं लिहून घेऊ शकता. पण शिवता शिवत होणार नाही जास्तीची, म्हणजे दरवाजा साफ करणं वगैरे सगळं तिला सांगायचं. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा आणि हा उपाय आवर्जून करायचा आहे, जो आपल्या आध्यात्मिक मार्गातला आहे आणि आपल्या केंद्रातून सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच हा एकदा उपाय करून पहा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये कोणकोणते बदल कशा पद्धतीने घडतात तुम्हाला समजणार देखील नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.